रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा vithal बरवा तो हा माधव बरवा. रामकृष्ण हरी. फ्रेंड्स, shital's cornerमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आषाढी एकादशी निमित्त आपण पोट भरेल असा faral बनवणार आहोत, तो म्हणजे rajgira puri आणि बटाटा भाजी. तर इथे दोनशे ग्रॅम इतकं राजगिरा पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मिरची, आलं आणि मीठ आणि खोबरे घ्यायचे आहे. या ठिकाणी हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. चवीनुसार मिरची वापरायची आहे. त्यामध्ये आलं आणि खोबरं टाकून छानपैकी मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमधून हे वाटून घेतलेले आहे. याची आपल्याला बटाट्याच्या भाजीसाठी सुद्धा हा मसाला वापरायचा आहे. त्यामुळं अर्धा मसाला हा या पिठामध्ये टाकायचा आहे व अर्धा मसाला बटाट्याच्या भाजीसाठी ठेवायचा आहे. आता पुरीचे पीठ मळून घ्यायचे आहे. त्यामध्ये अर्धा मसाला यामध्ये टाकून घेतलेला आहे. मसाल्यामध्ये कोथिंबीर उपवासाला चालत असेल तर तीही टाकू शकता, धनेही टाकू शकता. या ठिकाणी चालत नसल्यामुळे मी वापरलेलं नाही. चवीनुसार मीठ व एक उकडलेला बटाटा किसून यामध्ये टाकणार आहे. बटाटामुळे छान क्रिस्पी आणि सॉफ्ट पुरी होते. बटाटा छानपैकी किसून टाकलेला आहे. आता ते मिक्स करून घ्यायचं आहे व थोडं थोडं पाणी टाकून ज्या पद्धतीने आपण पुरीचे गव्हाच्या पुरीचे पीठ मळतो त्या पद्धतीनेच हे पीठ मळून घ्यायचं आहे. राजगिरा थोडासा चिकट असल्यामुळे त्याचं लगेचच पीठ मळून तयार होते. आता अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, कधी तुम्ही पंढरीच्या वारीचा अनुभव घेतलेला आहे का? जर घेतला असेल तर कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. तर असे प्रकारे आपलं पीठ छानपैकी मळून झालेलं आहे. जास्त पातळ मळायचं नाही, अगदी घट्ट मळून हा गोळा एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. आता बटाट्याची भाजी बनवून घ्यायची आहे. या ठिकाणी चार बटाटे उकडून घेतलेले आहे. त्याचबरोबर जो आपला मसाला शिल्लक राहिलेला आहे तो घ्यायचा आहे. थोडंसं खोबरं टाकायचं आहे वरून आणि चवीनुसार मीठ. आता इथं अगदी थोडंसं शेंगदाण्याचं कूट वापरायचं आहे.
अगदी थोडंसंच तेल वापरायचं आहे. उपवासाला जास्त तेलकट खाल्ल्यामुळे ॲसिडिटी होऊ शकते, त्यामुळे थोडंसंच तेल वापरून ही भाजी बनवायची आहे. आणि तसंही बटाटा लगेचच तेल रिलीज करतं, त्यामुळे थोडंसं तेलामध्येही छान भाजी होते. आता बटाट्याचं काप पहिल्यांदा टाकायचे आहेत, त्यानंतर मसाला आणि शेंगदाण्याचे कूट दोन ते तीन चमचे टाकायचे आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि जे उरलेलं खोबरं आहे तेही यामध्ये टाकायचं आहे. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे व एकसारखे हलवून घेऊन लगेचच गॅस बंद करायचा आहे, कारण आधीच आपलं हे बटाटे छान उकडलेले आहे. छान मसाला लागल्यानंतर एक पाच मिनिटातच गॅस बंद करायचा आहे. आता दुसऱ्या कढईमध्ये आता पुऱ्या तळण्यासाठी तेल ठेवायचं आहे. पूर्ण ज्या पद्धतीने आपण पुऱ्या बनवतो गव्हाच्या त्याच पद्धतीने याचे वाटीच्या साहाय्याने आकार करून ह्या पुऱ्या तयार केलेल्या आहेत. आता त्याही छानपैकी तळून घ्यायच्या आहेत. राजगिऱ्याचं पीठ थोडंसं चिकट असल्यामुळे पोळपाटाला ते चिकटते. थोडंसं तेल लावून हे पुऱ्यात लाटून घ्यायचे आहेत व तळूनही लगेचच घ्यायचे आहेत, कारण पीठ लगेच पोळपाटाला चिकटते, त्यामुळे लाटून ठेवण्यात काहीही अर्थ नाही. त्यामुळे लगेचच या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. जर न लाटता हातानेही तुम्ही शेप दिला तरीही छान फुगतात. अशा पद्धतीनेही तुम्ही पुऱ्या करू शकता आणि झटपटही होतात, लगेच होतात, जास्त किचकट वाटत नाही. तुम्हाला उपवासासाठी कोणता पदार्थ जास्त आवडतो नक्की कमेंट करून सांगा. पहा, अशा पद्धतीने जरी आपण पुरी केली तरी खूप छान फुलते आणि अजिबात हाताला चिटकत नाही, त्यामुळे या पद्धतीचा वापर मी जास्त करून केलेला आहे. पहा, छानपैकी आपली ही राजगिऱ्याची पुरी सोबत आपण दहीही खाऊ शकतो. राजगिऱ्याची पुरी खूप टेस्टी झाली. टिफिनलाही हा पदार्थ तुम्ही मुलांना दिला तर आवडीने खातात. दही, त्याचबरोबर बटाट्याची भाजी आणि डिंकाचा लाडू अशा पद्धतीने ही उपवासाची थाळी तयार झालेली आहे. तर फ्रेंड्स, कशी वाटली ही आजची राजगिरा पुरीची आणि बटाट्याची भाजीची आषाढी स्पेशल थाळी नक्की कमेंट करून सांगा. जर चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you. भेटू अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत पुन्हा एकदा आषाढी एकादशीच्या शुभेच्छा.
बाय.
रामकृष्ण हरी.